चला तर मंडळी, अतिशय झटपट अशा पद्धतीने मस्त उन्हाळा स्पेशल असं चटकदार मसाला ताक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी तुम्हाला कोणताही मसाला इथे बनवायची गरज नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे मसाला ताक मी दाखवणार आहेत आणि इन्स्टंट असा मसालासुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला कोणता वापरायचा आहे. तर त्यासाठी मी ते मस्त छान आपण लोणी काढलेला ताकाचा वापर मी ते करणार आहे, कारण हेच ताक मस्त शरीराला थंडावा देणारं असतं. तर एक ग्लास मी इथे छान ताजं बनवलेलं ताक घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी एक जणासाठीच म्हणजे माझ्यासाठीच बनवणार होते म्हणून एकच ग्लास घेतलेला आहे. तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर तुम्ही आणखी याची क्वांटिटी इथे वाढवू शकता. तर छान एक ग्लास ताक घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता आवडीनुसार पिठी साखर ॲड करून घ्यायची. तुम्हाला कितपत गोड ताक आवडतं त्यानुसार तुम्ही थोडंफार प्रमाणे ते वाढवू शकता. तर पिठी साखर ॲड केली म्हणजे लवकर ती ताकामध्ये विरघळते. तर मी एक चमचा याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं याच्यामध्ये चवीपुरतं. आणि या ताकामध्ये आता आपल्याला हे जलजिरा म्हणून हे एक पॅकेट भेटतं, एकदम छोटंसं, 1-2 रुपयाचं असेल हे. आणि मस्तपैकी ते पॅकेट घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पूर्ण पॅकेट मी आता या ताकामध्ये घालून घेणार आहे. तर याच्या हा मसाला टाकला ना आपण ताकामध्ये की दुसरा कोणताही मसाला वापरायची गरज लागत नाही. एकदम चटपटीत असं आपलं हे ताक बनवून तयार होतं, कारण ही जलजिऱ्याची पुडी आहे, म्हणजे पाण्यामध्ये वगैरे टाकून पण आपण हे पिऊ शकतो. पण मला ताकात टाकून प्यायला खूप आवडतं आहे आणि खूप छान चव येते. वेगळे मसाले वगैरे बनवून ठेवायची गरज पडत नाही. अगदी ताक घ्यायचं, ही पुडी फोडून त्याच्यामध्ये टाकायची, आवडीप्रमाणे साखर मीठ टाकायचं, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आणि या जलजिऱ्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. चांगलं मिक्स करा आता आणि छान बर्फाचे खडे टाकून आता हे ताक आपण पिणार आहोत. तर तुम्ही बघितलं ना, अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये आपला थंडगार मसाला ताक इथे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही mtaa म्हणू शकता. मला या ताकामध्ये छान कोथिंबीर आवडते घातलेली म्हणून मी घातलेली आहे. बऱ्याच जणांना आवडत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. बुंदी वगैरे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्याचासुद्धा वापर तुम्ही ते करू शकता. आणि ते थंडगार आता याच्यामध्ये थोडंसं मी बर्फाचे खडे टाकून घेते, म्हणजे ताक तर थंड होतंच पण आणखी मजा येईल आपल्याला प्यायला. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी झटपट अशा पद्धतीने आपलं हे मसाला ताक बनवून तयार झालेले आहे. अगदी उन्हातून कुठून बाहेरून आलं तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी 2 मिनिटात हे जलजिरा टाकून हा स्पेशल ताकाचा mtaa बनवून पिऊ शकता. एकदम थंडगार वाटतो आणि चवीला तर अप्रतिम बनतो. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.